पेसा अंतर्गत भरती प्रक्रिया तातडीने राबवावी तसेच धनगर समाजाला ST प्रवर्गामधून आरक्षण देऊ नये या दोन प्रमुख मागण्या घेऊन आदिवासी समाजातील महाराष्ट्रातील अनेक बडे नेते आज मुंबई मंत्रालय या ठिकाणी ठाण मांडून बसले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने नरहरी झिरवळ, किरण लहामटे, मधुकर पिचड, त्याचप्रमाणे पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवराम शेठ लांडे असे दिग्गज नेते त्या ठिकाणी उपस्थित असल्याचे पाहावयास मिळत आहे. आलेल्या सर्व आजी माजी आमदार व मंत्री महोदयांचे देवराम शेठ लांडे यांनी उपस्थितांच्या वतीने आभार मानले. तसेच लांडे यांची अनोखी वेशभूषा त्या ठिकाणी आकर्षणाचा विषय देखील बनली होती.
भरती
आदिवासी के हित की बात करेगा, राज्य पे राज करेगा.
झिरवाळ साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे झिरवाळ साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे झिरवाळ साहेब आगे बढ़ो. सर, पहिल्या प्रथम मी सर्व आजी माजी आमदार, खासदार, मंत्री महोदयांना धन्यवाद देतो की आपण सर्वजण एकत्र आलात, याबद्दल तमाम महाराष्ट्रातील आदिवासी बांधवांच्या वतीनं सर्वांना सलाम करतो. आणि निश्चितपणे गावित साहेब तुम्ही आलात, तुम्ही आमचेच आहेत, परंतु तुम्ही ठरवा, पिचड साहेब आपले सर्व ज्येष्ठ आहेत, तर तुम्ही कोण 4-5 लोक जायचे जा, परंतु माझ्या माहितीप्रमाणे बुवा छोटीशी माहिती एक लहान आणि मोठा घात होतो, पण झिरवाळ साहेब इथं समजायला ते मुख्य आहेत, त्यांना इथं राहू द्या आणि पिचड साहेब सारखे ज्येष्ठ माणसं.
झिरवाळ साहेबांना येऊ द्या.
बरं, ठीक आहे, तुम्ही ठरवता. ठीक आहे, पण तुम्ही आल्याबद्दल धन्यवाद.
काय तुमचा डिसिजन झाला?